नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे कोयना धरणाची. कोयना धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्याने आज सायंकाळी 4 वाजता धरणाचे वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उचलून 10,000 क्युसेक नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे एकूण 11,050 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडला जाणार आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. गेल्या 24 तासात कोयना येथे 163 मिलीमीटर, नवजा येथे 237 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 307 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. त्यामुळे धरणात येणाऱ्या पाण्याची आवक 55,000वरून वाढून 75,215 क्युसेक इतकी झाली आहे. धरणात सकाळी 8 वाजता 75.26 TMC इतका पाणीसाठा झाला असून धरण 71.51% भरले आहे. पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दुपारी 4 वाजता धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फूट 6 इंचाने उचलून 10,000 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे पायथा वीजगृहातून सोडण्यात येणारा 1050 क्युसेक विसर्ग व वक्र दरवाजातून सोडला जाणारा विसर्ग पाहता एकूण 11,050 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडला जाणार असून त्यामुळे कोयना व कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ होणार आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यातील कनेर, तारळी, मोरणा, उत्तरमांड, महू, हातेघर, वांग, मराठवाडी या प्रकल्पामधूनही मोठ्या प्रमाणात विसर्ग नदीपात्रात सुरू आहे.